बातमी मुंबईमधली आहे. मुंबईमधल्या मालाडच्या पठाणवाडी परिसरातली आहे. या पठाणवाडी परिसरामधला हल्लेखोर आरशान शेख अटकेत आहे. ही कारवाई आज संपन्न झाली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी या आरशान शेखनं शोभायात्रेवर हल्ला चढवला होता आणि त्यामुळे तिथे संघर्ष झालेला पाहायला मिळाला. या आरशान शेख या मुजोर व्यक्तीला मुंबई पोलिसांनी कारवाई करून ताब्यात घेतलंय.
कुरार पोलीस स्टेशनमध्ये काल संध्याकाळी साडेसतरा वाजण्याच्या सुमारास मस्जिदसमोरून एक रिक्षा जात असताना त्याच्यामध्ये काही गैरसमज झाला आणि त्याच्यामधून वाद झालेला आहे. त्यामध्ये मुस्लिम समाजातील काही इसमांनी हिंदू समाजातील काही मुलांना त्या ठिकाणी वादावादी होऊन त्यांच्यात एकमेकांमध्ये मारहाण झालेली आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नऊ ते दहा अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे निष्पन्न करून अटक करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे.
मला वाटतं हे अत्यंत गंभीर आहे. मी मीडियाच्या माध्यमातून ती घटना या ठिकाणी पाहिलेली आहे. जर अशा प्रकारच्या प्रवृत्ती नववर्षाच्या दिवशी, हिंदू सणाच्या दिवशी या पद्धतीनं वागणार असतील तर मला वाटतं या प्रवृत्तींना ठेचण्याची आवश्यकता आहे. प्रत्येकाने आपला सण साजरा करावा, परंतु दुसऱ्याच्या सणामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचा व्यत्यय आणणं, मारहाण करणं त्या ठिकाणी योग्य नाही.
आमचे सहकारी चेतन किर्दत्त या निमित्तानं जोडले गेले. चेतन, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो सर,
हल्ला करणारा आरशान एकटा होता की त्याच्यासोबत आणखीनही काही लोक होती? दृश्यामध्ये अनेक जण एका व्यक्तीला मारताना दिसतायत.
बरोबर सर. काल गुढीपाडव्याचा सण संपूर्ण राज्यात साजरा केला गेला होता आणि मालाड पूर्वेच्या पठाणवाडी परिसरात खरं तर जी दृश्य आपल्या समोर दिसत आहेत या दृश्यांमधून आपण पाहू शकतो एक मोठा जमाव जो आहे तो दोन अल्पवयीन मुलांना मारताना आपल्याला पाहायला मिळतोय. रविवारी सायंकाळी सहा वाजल्याच्या सुमारासची ही घटना आहे असे म्हटलं जातंय आणि धार्मिक स्थळासमोरून जाताना त्या दोन तरुणांनी, भगवे वस्त्र धारण केलेल्या दोन तरुणांनी घोषणाबाजी केली आणि त्यामुळे खरं तर जमावाकडून ही दगडफेक करून त्यांना मारहाण करण्यात आल्याची माहिती जी आहे ती सध्या प्राथमिक स्वरूपात आपल्या समोर येते आहे. प्रत्युत्तर म्हणून समोरील
चेतन, ज्या पद्धतीनं तुम्ही माहिती देताय त्यात मग त्या दोन भगवे कपडे घातलेल्या मुलांनाही ताब्यात घेतलं गेलंय.
ज्या वेळेला ही घटना संपूर्ण समोर आली त्यावेळेला पोलीस जे आहेत, कुरार पोलीस जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आणि तब्बल दहा मिनिटातच ही संपूर्ण परिस्थिती जी आहे ती त्यांनी नियंत्रणात आणली आणि त्यानंतर जे दोन तरुण जे आहेत त्यांना त्वरित रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्यांची मेडिकल चाचणी जी आहे, तपासणी जी आहे ती करण्यात आली. सध्या जी आपल्याला माहिती मिळते आहे या दोन्ही तरुण जे आहेत यांची प्रकृती स्थिर असून त्यांना आता घरी सोडण्यात आलेलं आहे. मात्र त्यांच्यावर अद्याप कोणतीही कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात आलेली नाहीये. मात्र परिमंडळ बाराचे जे उपायुक्त आहेत स्मिता पाटील यांनी जी माहिती दिलेली आहे त्या माहितीप्रमाणे आतापर्यंत या प्रकरणामध्ये एक एफ I R जो आहे तो नोंद केलेला गेलेला आहे आणि या संदर्भात दहा ते आठ ते दहा जणांवर गुन्हा दाखल.
ठीक आहे ठीक आहे चेतन चेतन वेळेची मर्यादा आहे, आपण तपशील घ्या आणि अजून ताजा तपशील तातडीनं आमच्यापर्यंत पोहोचवा, आपण तो प्रेक्षकांपर्यंत नेऊ.